जालन्यात गोवंशाची अवैध वाहतूक करणारे दोन वाहन पोलिसांनी केले जप्त सात गोवंशासह दोन जणांना पोलिसांनी घेतलं ताब्यात सदर बाजार पोलिसांची कारवाई जालन्यात गोवंशाची अवैध वाहतूक करणारे दोन वाहन पोलिसांनी जप्त केले आहेत बकरी ईद निमित्त पोलिसांची शहरात पेट्रोलिंग सुरू असताना देऊळगाव राजाकडून एक पिकअप वाहन आणि एक छोटा हत्तीत गोवंशाची वाहतूक करताना आढळून आले यामध्ये सात जनवर असून पोलिसांनी दोन्ही वाहनं जप्त केले असून किशन सटवाजी डुकरे राहणार किन्नी तालुका जाफराबाद आणि विशाल विठ्ठल टोंबरे राहणार जवखेडा तालुका भोकरदर या दोन वाहन चालकांना पोलिसांनी ताब्यात घेतला आहे पोलिसांच्या मार्फत शहरात पेट्रोलिंग करत असताना जे एस कॉलेज रोडवर एम एच एकवीस बी एच बावन्न ब्याण्णव आणि एम एच एकवीस बी एच सदोतीस चोपन्न या क्रमांकाच्या दोन्ही वाहनांना थांबून पोलिसांनी तपासणी केली असता त्यामध्ये एकूण सात गोवंश असल्याचे आढळून आले सदरील जनावरे कोणत्या हेतूकरिता वाहतूक करण्यात येत होती याची खातरजमा करून पुढील कारवाई करण्यात येईल तसेच गुन्हा दाखल करून सदरील गोवंश गौशाळेमध्ये पाठवण्यात येणार असल्याची माहिती सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी दिली आहे काय कारण आज रोजी बकरी अनुषंगाने पेट्रोलिंग करीत असताना पोलिसांना दोन गोवंश वाहतूक करणारे जनावर मिळाले एक पिकअप ज्यामध्ये चार गोवंश जनावरे होती व एक छोटा हत्ती ज्यामध्ये तीन गोवंश जनावरं होती सदरील दोन्ही वाहनं ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन येथे आणण्यात आलेली आहे सदरील वाहनातील जनावरे कोणत्या हेतूसाठी वाहतूक करण्यात येत होती त्याबाबत खात्री करून पुढची कारवाई करणे करीत आहोत